तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 19-19-19 या लिक्विड खताबद्दल माहिती पाहणार आहोत, तरी हा व्हिडिओ पूर्ण बघा. 19-19-19 लिक्विड फर्टिलायझर हे एक बॅलन्स केलेले द्रव खत आहे, ज्यामध्ये नायट्रोजन N, phosphorus P आणि पोटॅशियम K हे तीन अत्यावश्यक पोषक घटक 19% प्रमाणात असतात. हे खत पिकांच्या चांगल्या वाढीसाठी आणि उत्पादन क्षमतेसाठी उपयुक्त आहे. 19-19-19 लिक्विड फर्टिलायझरचे फायदे. 1. जलद परिणामकारकता. हे लिक्विड असल्याने पिकांनी जलद शोषण होते, ज्यामुळे रिझल्ट लवकर दिसून येतो. 2. Balanced nutrition. 19-19-19 प्रमाणामुळे पिकांना योग्य प्रमाणात नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम मिळतात, ज्यामुळे वाढ आणि उत्पादन दोन्ही चांगले होते. 3. सोय आणि सुलभता. याचे वापर सोपे आहे आणि फवारणी, ड्रीप इत्यादी पद्धतींनी वापरता येते. 4. कमी वाया जाणे. लिक्विड स्वरूपामुळे जमिनीमध्ये घटकांचे वाया जाणे कमी होते आणि पिकांना पुरेसा पोषण मिळतो. 5. सर्व पिकांसाठी उपयुक्त. हे खत सर्व प्रकारच्या पिकांसाठी वापरता येते, जसे की फळे, भाजीपाला, धान्य इ. वापरण्याची पद्धत. फवारणी. 1 किलो 19-19-19 लिक्विड खत 200 ते 250 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ड्रीपद्वारे 3 ते 4 किलो 19-19-19 लिक्विड खत प्रति एकर ड्रीपद्वारे वापरावे. फ्रिक्वेन्सी. पिकांच्या वाढीच्या काळात 15 ते 20 दिवसांच्या अंतराने वापरण्याची शिफारस केली जाते. काळजी. ओव्हरडोसिंग टाळा. अत्याधिक प्रमाणात वापरल्यास पिकांना नुकसान होऊ शकते. वापरताना हातमोजे आणि मास्क वापरावेत. शक्यतो थंड व सावलीत ठेवावे. हे खत पिकांच्या वाढीचा चांगला पर्याय आहे, जे त्यांच्या संपूर्ण विकासासाठी आवश्यक असलेल्या सर्व पोषक तत्वांची पूर्तता करते. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी बेल आयकॉनचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय जवान, जय किसान.